नमस्कार, Gaurav Prakashan मध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. खड्डेमुक्त रस्त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचं आक्रमक जनआंदोलन. अमरावती महानगरपालिका हद्दीतील महादेवखोरी परिसर ते महादेवखोरी पुलादरम्यान रस्त्यांवरील भीषण खड्ड्यांमुळे संतप्त झालेल्या वंचित बहुजन आघाडीने आक्रमक भूमिका घेतली आहे. दिनांक 26 जुलै 2025 रोजी महापालिका आयुक्तांना निवेदन देऊनही कारवाई न झाल्याने दिनांक 4 ऑगस्ट रोजी प्रत्यक्ष भेट घेऊन समस्या मांडली. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. यशोदानगर ते महादेवखोरी हा मुख्य रस्ता असून दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी, वयोवृद्ध यांचा या रस्त्यावरून प्रवास होतो. मोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांना पाठीच्या व मणक्याच्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. महानगरपालिका जनतेच्या पैशावर चालत असूनही रस्त्यांसाठी निधी नसल्याचे चित्र निर्माण झाले आहे. मनपा इमारतीसाठी निधी मिळतो, पण जनतेसाठी रस्ते नाहीत. या विरोधात वंचित बहुजन आघाडीने जाहीर निषेध करत आंदोलनाचा इशारा आज अमरावती येथील यशोदानगर चौकात दिला आहे. वंचित बहुजन आघाडी शहर उपाध्यक्ष इंजिनियर Shailesh Bagde यांनी स्पष्ट चेतावणी दिली की जर रस्ते खड्डेमुक्त झाले नाहीत तर पुढील ठिय्या आंदोलन थेट आयुक्तांच्या दालनात होणार आहे. याप्रसंगी राहुल मेश्राम, प्रमोद राऊत, अशोकराव गोंडाणे, साहेबराव नाईक यांच्यासह असंख्य नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. मी Shailesh Bagde, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष. गेल्या 26 तारखेला आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यासंदर्भात निवेदन दिलं होतं. त्या निवेदनावर आतापर्यंत कुठलीही कार्यवाही केली नाही. प्रशासनाचं लक्ष वेधलं पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही त्या गड्ड्यांमध्ये कागदी नाव सोडून, प्रशासनाच्या नावाने कागदी नाव सोडून एक आंदोलनसुद्धा केलं होतं. तरी पण प्रशासनाने अजून त्या निवेदनाची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आज परत रस्त्यावरून इथं आंदोलन करतो आहे की प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी. रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे, हे खड्डे जीवघेणे खड्डे आहेत. इथे वारंवार अपघात होतो आहे. या गड्ड्यांचा त्रास, या गड्ड्यांमुळे संपूर्ण परिसरातील नागरिक त्रस्त झालेले आहेत. एवढं असूनही महानगर प्रशासन झोपलेलं आहे. या महानगर प्रशासनाला झोपेचं सोंग करत आहे. एवढं आम्ही आंदोलन करूनही प्रशासनाचं लक्ष वेधत असूनही या गड्ड्यांवर कुठलीच कार्यवाही अजून केलेली नाही आहे आणि करत नाही आहे. तरी आम्ही आज हे आंदोलन करत आहे. हे आंदोलन करत असताना हे आंदोलन आम्ही इथं थांबणार नाही. या आंदोलनावर जर दखल घेतली गेली नाही तर आमचं पुढचं आंदोलन वंचित स्टाईलने महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात आम्ही ते आंदोलन करू.
जय भीम, जय शिवराय. मी राहुल मेश्राम, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी अमरावती पूर्व.
26 जुलैला वंचित बहुजन आघाडीमार्फत यशोदानगर ते महादेव खोरीच्या मुख्य रस्त्यावरती जे मोठे मोठे खड्डे झालेले आहेत, त्या संदर्भात महानगरपालिकेला निवेदन देऊन त्यांना वंचित बहुजन आघाडीमार्फत विनंती करण्यात आली होती की ह्या गड्ड्यांमुळे जो अपघात होतो आहे, जो नागरिकांना त्रास होत आहे, ते गड्डे बुजून रोड चांगले करावेत. तरीसुद्धा प्रशासनाने त्या निवेदनाकडे लक्ष न दिल्यामुळे परत 4 तारखेला आम्ही आयुक्तांसमोर जाऊन त्यांना तिथे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यांना एक 8 दिवसाचं अल्टिमेट दिलं होतं. आजच्या तारखेत सुद्धा ते रस्त्यांचं काम न झाल्यामुळे आज आम्ही इथे यशोदानगराच्या चौकात संपूर्ण वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यासहित रस्त्यावरती आलेलो आहे. आणि आज आम्ही महानगरपालिकेला सांगू इच्छितो, तुम्ही आयुक्त मॅडम ज्याप्रमाणे एक डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणून पेपरामध्ये रोज गाजवत आहे, त्याचप्रमाणे रस्त्यावरील गड्ड्यामुळे येणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थ्यांना व इथल्या सगळ्या लहान बच्चांना जो त्रास होत आहे, ज्यामुळे अपघात होत आहे, तुम्ही ह्या रस्त्याच्या समस्यावरती पण तेवढ्या डॅशिंगने निर्णय द्यायला पाहिजे होता. आतापर्यंत हा रस्ता पूर्णतः बनला पाहिजे होता असं आम्हाला वाटतं. आणि आता तुम्ही हे असं नसणार करणार तर आम्ही वंचित त्या स्टाईलनी तुमच्यासमोर हे आंदोलन करून आमचं काम पूर्णत्वास येईपर्यंत तिथून हटणार नाही. जय भीम, जय शिवराय.
कॅमेरामन प्रफुल्ल गुडधेसह बंडू कुमार, अमरावती.